Kathasrushtiमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची गोष्ट खूप स्पेशल आहे. आजोबा आणि अनिश यांच्या गोष्टीतून आज आपण प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व शिकणार आहोत. पहाटेचे साडेचार वाजले होते. घरात शांतता होती. सगळे झोपेत होते, पण अनिशच्या खोलीतून एक मंद उजेड दिसत होता. रात्री झोपण्यापूर्वीच त्याने आपल्या नवीन पांढऱ्या गणवेशाचा पेहराव करून पाहिला होता. आजचा दिवस त्याच्यासाठी खूप खास होता. त्याला शाळेत प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी लवकर जायचं होतं. आईने त्याला रात्रीच बजावलं होतं, अनिश, लवकर उठायचं आहे, नाहीतर प्रभात फेरीला उशीर होईल. पहाटे घड्याळाचा गजर वाजला आणि आईने त्याला जागं केलं. अनिश डोळे चोळतच उठला. आईने त्याचा नवीन गणवेश तयार ठेवला होता. त्याने पटापटा आवरलं, नाश्ता केला आणि हातात छोटासा तिरंगा घेऊन शाळेकडे निघाला. शाळेत पोहोचताच वातावरणात वेगळाच उत्साह जाणवत होता. सगळे विद्यार्थी उत्साहाने तयारी करीत होते. झेंडावंदन, कवायत, देशभक्तीपर गाणी आणि प्रभात फेरीसाठी सगळे सज्ज झाले होते. झेंडावंदनानंतर हेडमास्टरांनी सुंदर भाषण दिलं. भाषणामध्ये त्यांनी प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व सांगितलं. पण अनिशचं लक्ष जरा इकडे तिकडे होतं. त्याला सगळं काही थोडं कंटाळवाणं वाटत होतं. प्रभात फेरी सुरू झाली आणि सगळे मुलं मुली रस्त्यावरून घोषणांचा जयघोष करत चालले होते. वंदे मातरम, भारत माता की जय, सगळेच उंच आवाजात ओरडत होते. अनिशही मोठ्या जोशात चालला होता. पण चालता चालता त्याचा पाय घसरला आणि तो जोरात खाली पडला. त्याच्या गुडघ्याला खरचटलं आणि वेदनेने त्याच्या डोळ्यात पाणी आलं. रडत रडत तो घरी गेला. घरी पोचल्यावर अनिशने जोरात दार ठोठावलं. आजोबा बसून चहाचा आस्वाद घेत होते. त्यांनी दार उघडलं आणि अनिशला रडताना पाहून त्यांना धक्का बसला. काय झालं रे अनिश? त्यांनी काळजीनं विचारलं. आजोबा, ही प्रभात फेरी काही कामाची नाही. उगीच सगळ्यांना चालवतात. मी रस्त्यात पडलो आणि मला खूप लागलं. आता मी कधीही प्रजासत्ताक दिन साजरा करणार नाही, अनिशने रडत रडत सांगितले. आजोबांनी त्याला जवळ घेतलं आणि हसत म्हणाले, अनिश, तू एवढा रागवलास? चल, मी तुला काहीतरी सांगतो. तू ऐक, मग तुला प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व कळेल.
अनिश रडता रडता थोडा शांत झाला आणि आजोबांकडे पाहू लागला. अनिश, तुला माहिती आहे का सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्यासाठी का खास आहे?
नाही, अनिश म्हणाला.
बरं ऐक. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण स्वातंत्र्य मिळालं तरी आपल्याकडे आपलं स्वतःचं संविधान नव्हतं. संविधान म्हणजे आपल्या देशाच्या नियमांचा आणि कायद्यांचा ग्रंथ, जो देश चालवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. मग संविधान कोणी तयार केलं? अनिशने विचारलं.
आपल्या देशातील महान नेते आणि विद्वानांनी मिळून संविधान तयार केले. Dr babasaheb ambedkar हे या संविधान समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी आणि इतर सदस्यांनी मिळून दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस काम करून संविधान तयार केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं संविधान लागू करण्यात आलं आणि आपण खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक झालो. आजोबा, पण संविधान लागू करणं इतकं महत्त्वाचं का होतं? अरे, संविधानामुळे आपल्या देशाला लोकशाहीचा पाया मिळाला. लोकशाही म्हणजे काय माहिती आहे का? नाही, अनिशने लाजत म्हणालं. लोकशाही म्हणजे जिथे प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार आहेत. जात, धर्म, भाषा यांच्यावरून भेदभाव होत नाही. संविधानामुळे आपल्याला मतदानाचा अधिकार मिळाला, शिक्षणाचा अधिकार मिळाला आणि समानतेचा हक्क मिळाला. ही गोष्ट किती महत्त्वाची आहे हे तुला समजतंय का? अनिशने मान हलवली. त्याला आता थोडी उत्सुकता वाटत होती. पण आजोबा, आपल्याला स्वातंत्र्य मिळवायला इतका वेळ का लागला? अरे अनिश, स्वातंत्र्यासाठी अनेक लोकांनी आपलं आयुष्य दिलं. भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी आणि इतर असंख्य स्वातंत्र्य सेनानींनी आपल्यासाठी बलिदान दिलं. त्यांचा संघर्ष, त्याग आणि बलिदानामुळे आपण आज स्वतंत्र आहोत. आणि प्रजासत्ताक दिन साजरा करून आपण त्यांचा सन्मान करतो का? हो, अगदी बरोबर. प्रजासत्ताक दिन हा त्या बलिदानांची आठवण करून देणारा दिवस आहे आणि या दिवसाचा आनंद साजरा करणं म्हणजे त्या त्यांचं स्मरण करणं आणि आपल्या देशाचा अभिमान बाळगणं. मग आजोबा, मी चूक केली का रडून? चूक वगैरे नाही, पण देशभक्तीचा अभिमान ठेवायला शिकलास तर चांगलं. तू छोट्या खरचटण्यावरून रागवलास, पण देशासाठी लोकांनी आपलं संपूर्ण आयुष्य दिलं आहे. तुला त्यांच्या त्यागाची जाणीव असली पाहिजे. अनिशने आता स्वतःच्या वागण्याचा विचार केला. तो म्हणाला, आजोबा, मला प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व समजलं. पुढच्या वेळी मी अजून जोशाने प्रभात फेरीत भाग घेईन. तितक्यात दारावर बेल वाजली.
अनिशचे वडील गरमागरम जिलेबी घेऊन आले. जिलेबीचा सुगंध घरभर पसरला. अनिशचा चेहरा उजळला. आजोबांनी हसून सांगितलं, ही जिलेबी तुझ्या जोशासाठी आहे. आता खा आणि देशभक्तीचा गोडवा तुझ्या मनात ठेव. अनिशने जिलेबी खाल्ली आणि आनंदाने नाचत खेळत बाहेर गेला. आता त्याच्या मनात प्रजासत्ताक दिनासाठी वेगळाच आदर निर्माण झाला होता. ही कथा आपल्याला शिकवते की प्रजासत्ताक दिन हा फक्त एक सण नाही, तर तो आपल्या देशाच्या अभिमानाचा दिवस आहे. चला, आपणही अनिशप्रमाणे प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व समजून घेऊ आणि आपल्या पुढच्या पिढीला त्यांचं महत्त्व समजावून सांगूया.
तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा अनेक गोष्टी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.